नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र जानकीने मधुभाऊंना फोन केलेला असतो आणि मधुभाऊंच्या सांगण्यावरनं जानकीला पटतं की हीच आता लताबाईच म्हणजे आपली खरी आई आहे. त्यामुळे आता ती तिच्या मिठीमध्ये जाते आणि त्यानंतर आता आईशी प्रेमाने बोलू लागते. त्यानंतर आईची कधी कधी आठवण काढली हे मात्र ती तिच्याशी बोलू लागते. आता मात्र लताबाई पण तिला जवळ घेऊन खूप रडते. मला माहिती आहे ग, तू किती गुणी मुलगी आहे. आणि आता दोघी जणी छान गप्पा मारू लागतात. जानकी सुद्धा सांगू लागते की मी किती तुझी आठवण काढली, आज तू मला भेटली आहेस. दुसरीकडे मात्र आता लताबाई सुद्धा मायेने तिला जवळ घेत असते, प्रेमाने तिच्याशी बोलत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र इकडे लताबाईशी बोलत असते तेव्हा आता लताबाई सांगत असते की त्या दिवशी पण रव्याचा शिरा तुला मी खाऊ घातला होता आणि आज बघ श्रावणी सोमवार आहे, आज सुद्धा हा शिरा माझ्या हातामध्ये आहे. तर तेव्हा मात्र तोच शिरा आता लताबाई जानकीला खाऊ घालते, परंतु त्या शिऱ्यामध्ये मात्र ऐश्वर्याने पावडर मिसळलेली असते आणि इकडे जानकी मात्र आता बेशुद्ध होऊन जाते आणि लताबाई तिथून गायब होते. जानकीला जेव्हा शुद्ध येते तेव्हा ती सगळीकडे लताबाईला शोधू लागते, परंतु तिला लताबाई कुठेच सापडत नाही. त्यामुळे जानकी धावतच ऋषिकेशकडे जाते. ऋषिकेशला काही सांगणारच या आधीच तिथे पोलीस पोहोचतात आणि लताबाईच्या खुनाच्या आरोपाखाली मात्र जानकीला अटक करून तिथून घेऊन जातात. इकडे आता ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे पुरावे कितीही तुझ्या विरुद्ध असले तरी सुद्धा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू काहीच केलेलं नाही, तू घाबरू नकोस असं म्हणत आता तो जानकीसोबत पोलीस स्टेशनला जातो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.